हाय मित्रांनो, आज मी करते दहीवडे. पाहुणी मंडळी आलेली आहे, मग म्हटलं रोज एक एक नवीन नवीन आयटम करून देते त्यांना, म्हणूनसाठी मी आज करते दहीवडे. हे बघा, ह्याच्यासाठी ना मी पाच तास झाले ही डाळ ना भिजवून ठेवली होती उडदाची. आता तिला मी मिक्सरमध्ये दळते. डाळ मिक्सरला वाटली आहे. कधी पण लक्ष ठेवा, डाळ आहे ना जेवढं होईल तेवढं पाणी कमी शक्यतो टाकून डाळ वाटायची. आणि हे बघा, असं घट्ट झालं पाहिजे आणि एकदम असं मस्त पातळ बारीक असं वाटायचं रवालसारखं. हे बघा असं, हां अजून थोडंसं एकदा मी फिरवते त्याला. आणि पाणी शक्यतो होईल तेवढं कमीच पाणी टाकायचं आणि दुसरं पाणी टाकायचं नाही. जे डाळीमधलं पाणी असतं ना, हे बघा, हे डाळीमधलं पाणी, तेच पाणी टाकायचं. हे बघा, आता हातात एकदम बारीक हाताला आपल्या लागतंय रवाल. आता ही परफेक्ट डाळ वाटून झालेली आहे आपली. हे बघा, असं एवढं घट्ट झालं पाहिजे तरच ते दहीवडे आपले चांगले होणार. मी अगोदर पण टोपामध्ये वाटून ठेवलं आहे, ते पण असंच बारीक वाटून घेतलं आहे मी. हे बघा, शक्यतो पाणी जेवढं कमी होईल ना तेवढं कमी टाकायचं आपण, म्हणजे आपले दहीवडे चांगले होतात आणि ते पीठ फेटायला पण चांगलं लागतं, म्हणजे आपला हात दुखत नाही, फेटायला आपल्याला बरं चांगलं व्यवस्थित मिळतं आपल्याला. डाळ पूर्ण वाटून झाली आहे. आता मी काय करते, याला एक तासभर झाकून ठेवते, म्हणजे जरासा तो फुगला ना, त्याच्यात हवा भरली ना का मग फेटायला जरा बरं पडतं. म्हणून आता हे मी झाकून ठेवते एक तासभर. हे बघा, असं घट्ट एवढं वाटलं पाहिजे. हे बघा असं, हां हे बघा असं घट्ट पडलं पाहिजे. जर पातळ केलात तर मग ते होणार नाही दहीवडे. ह्याचं म्हटलं तुम्ही काळजी घ्यायची नक्की, हा पातळ वाटायचं नाही. एक तासानंतर मी पीठ बघा चांगलं फुगलं होतं थोडं, मग मी अर्धं दुसऱ्या पातेलीत काढून घेतलं आहे आणि आता चांगलं फेटून घेते. आता त्यात मी टाकते जिरं. हे बघा, एक मोठा चमचा मी घेतला आहे जिरं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खं पण टाकू शकता, नाहीतर या खलबत्त्यामध्ये बारीक जरा ठेचून पण टाकू शकता. मी जरा ठेचून टाकते. जिरं का मी बारीक जास्त केलं नाही, जरा जरा ठेचून घेतलं. हे बघा, म्हणजे जरा दाताखाली आलं की जरा चांगलं वाटतं ना. आता चांगलं याला फेटून घेतो आहे आम्ही. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. बघा कसं मस्त फुगतंय ना, छान वाटतं एकदम. आता याचे दही एवढे एवढे छान होतील ना. छोटा डबा भरून मी दही घेतलं आहे. आता त्याच्यात मी टाकते चवीनुसार जेवढी पाहिजे तेवढी साखर.
तुम्हाला पण किती हवं असेल गोड कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मी याच्यात टाकते एक तांब्या पाणी. दह्यामध्ये साखर टाकली ना की ताबडतोब फेटून घ्यायचं. जर तुम्ही यात पाणी टाकून जर फेटायला गेलात तर दह्याचे सगळे गट्टे गट्टे होतील, म्हणजे तुम्हाला जसं हवं ना तसं दही काय मिळणार नाही. हे बघा, दह्यामध्ये साखर टाकूनच फेटून घेते, नंतरला मी पाणी टाकणार. साखर आणि दही मस्त एक जीव करून घेतलंय. आता याच्यात टाकते मी एक तांब्याभर पाणी. आता परत मी त्याला चांगलं मिक्स करून घेणार. तेल चांगलं तापलंय. आता मी याच्यात वडे सोडते. तुम्हाला एक सांगते मी, जर तुम्हाला दही वडे करायचे असतील तर आपला हात पाण्यामध्ये बुडवायचा. असा हात पाण्यात बुडवून मग त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं, म्हणजे ना ते गोले चांगले सुटतात आणि हाताला आपल्या लागतसुद्धा नाही. गोले तुम्हाला कसं छोटे मोठे कसे हवे तसे तुम्ही सोडू शकता. दहीवडे बघा मस्त थोडे थोडे लालसर झालेत. तेल तापलं ना की गॅस बारीक करायचं, नाहीतर सर्व करपून जातील वरच्यावर आणि आतमध्ये कच्चेच राहतील, म्हणून स्लो गॅसवरतीच ते पलटायचे. दही वडे मी चांगले तळून घेतले ते बघा. आता मी काय करते आहे ना, जरा थंड झालेत आता हे थोडे, नाही झाले असेल तर थोडे थंड करायचे आणि हे बघा या पाण्यात टाकायचे. हे सर्व पाण्यात टाकायचे आणि चांगले भिजले ना का त्यांना चांगलं पाणी दाबून काढायचे. दहीवडे मी पाण्यात टाकले त्यामुळे दहीवडे थोडे थंड झाले. आता पिळून काढतोय आम्ही. जर गरम गरम टाकल्या टाकल्या जर काढलात तर तुमच्या हाताला चटके बसू शकतात आणि मग ते दहीवड्यामध्ये पाणी पण जरा सोसून घ्यायला घ्यायला हवं ना. बघा आता हे मस्त पाणी पण सोसून घेतलंय आणि थंड पण झालेत. हे बघा असं पाणी चांगलं पिळून काढायचं. हे बघा असं चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचं पाणी आणि मग दहीवड्यामध्ये दह्यामध्ये टाकायचं. हे बघा असं दह्यामध्ये टाकायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला किती हवं तेवढं दहा मिनटं पंधरा मिनटं किती पण मिनटं टाका, तुमच्यावर आहे. आलेले आहेत. आता त्यात मी टाकते काली मिरी. आता टाकते थोडासा लाल तिखट मसाला. तुम्हाला हवं असेल तुम्ही जिरे पावडर पण टाकू शकता तुमच्या चवीनुसार. हे बघा मस्त एकदम छान. तुम्ही पण असं करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे मोठे व्हिडिओ मी टाकते ते नक्की बघा. Bye bye.